मित्रो, आज एक मे अर्थात महाराष्ट्र दिन. आजच्या दिवशीच एक मे एकोणीसशे साठला महाराष्ट्राची निर्मिती झाली आणि तेव्हापासून आपण महाराष्ट्र दिन हा मोठ्या अभिमानानं साजरा करतो. मराठी भाषा, मराठी संस्कृती याची जोपासना करतो आणि त्याच वेळेला महाराष्ट्र संयुक्त होण्यासाठी ज्या ज्या क्रांतिकारकांनी किंवा ज्या ज्या हुतात्म्यांनी बलिदान दिलं त्यांचं स्मरणही करतो. आणि याच दिवशी किंवा याच दिवसाच्या पूर्वसंध्येला महाराष्ट्राची राजधानी असलेल्या मुंबईच्या पोलीस आयुक्तपदी deven bharti या मूळच्या बिहारी असलेल्या एका अधिकाऱ्याची नेमणूक करण्यात आली. कारण त्याआधी या पदावरून विवेक फणसळकर हा मराठमोळा अधिकारी पायउतार झाला. आता हे सगळं घडत असताना आता माध्यमांमध्ये अशा गोष्टी सांगितल्या जात आहेत किंवा प्रशासनामध्ये अशा गोष्टी चर्चिल्या जात आहेत की deven bharti यांना अकरा अधिकाऱ्यांना डावलून आणण्यात आलेलं आहे. असं खरंच झालंय का? आणि मग deven bharti यांच्यावर एक टीका केली जाते विरोधकांकडून किंवा काँग्रेसकडून विशेषतः की लाडला अधिकारी मुंबई पोलीस आयुक्तपदी आणून बसवण्यात आलेला आहे. deven bharti हे खरंच लाडले आहेत का, की deven bharti हेच पहिले लाडले अधिकारी आहेत सरकारचे, याच्या आधी असं काहीच झालं नाही का? हे सगळं काय आहे, हा गुंता नेमका काय आहे? आणि त्या वेळेला एका मराठी अधिकाऱ्याचं नाव चर्चेत आणलं गेलं. खरं तर ते विनाकारण चर्चेत आलं. तो अधिकारी थेट पहलगाममध्ये पोहोचून पाकिस्तानी अतिरेक्यांनी जो हल्ला केला त्या हल्ल्याची पाळंमुळं खोदून काढतोय. तो अधिकारी कोण आहे, त्या अधिकाऱ्याला नेमकं काय म्हणायचंय, हे सगळं मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, जसं मी आपल्याला म्हटलं तसं आज महाराष्ट्र दिन आहे आणि या महाराष्ट्र दिनाच्या पूर्वसंध्येलाच एक बिहारी अधिकारी की जो मूळचा बिहारी आहे आणि त्याला मुंबई पोलिसांच्या प्रमुख पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या बॅचचे I P S अधिकारी असलेले deven bharti हे एका विशिष्ट उद्देशानं काम करतायत, एका विशिष्ट धडाडीनं काम करतायत असं गेल्या अनेक वर्षात त्यांनी दाखवून दिलेलं आहे. वेगवेगळी पदं त्यांनी आतापर्यंत सांभाळलेली आहेत आणि त्याच सगळ्या गोष्टी deven bharti करत असताना मुंबई पोलीस आयुक्त पदाच्या संपूर्ण आपल्या कारकिर्दीमध्ये किंवा संपूर्ण कार्यकाळात एक असा अधिकारी की ज्याच्यासाठी विशेष पोलीस आयुक्त म्हणून एक पद बनवण्यात आलं आणि हे विशेष पोलीस आयुक्त पद जे काही पहिल्यांदा मुंबई पोलिसांच्या इतिहासात बनवलं ते दोन हजार तेवीस मध्ये बनवलं गेलं आणि त्यावेळेला मुंबई पोलीस दलातील सहपोलीस आयुक्त, जे सगळे सहपोलीस आयुक्त आहेत, त्यांनी deven bharti यांना रिपोर्ट करायचा असा निर्णय हा त्यावेळेला घेण्यात आला. याच्यासाठी एक अध्यादेश काढण्यात आला. मुंबईतले जे काही पोलीस स्टेशन्स आहेत किंवा जी पोलीस स्थानकं आहेत, या पोलीस स्थानकांच्या संपूर्णपणे कामकाजाची आणि कार्यशैलीची जबाबदारी सुद्धा deven bharti यांच्याकडे सोपवण्यात आली होती. आणि deven bharti यांनी काय काय करायचं याचा जना याचा एक अध्यादेश काढण्यात आला. आज तेच deven bharti मुंबईचे पोलीस आयुक्त झाले. आणि त्यावेळेला एक अशी चर्चा करण्यात येते की अकरा अधिकाऱ्यांना डावलून deven bharti हे मुंबईचे पोलीस आयुक्त झालेले आहेत. आता या पोलीस आयुक्त पदाच्या शर्यतीमध्ये सदानंद दाते यांचं नाव घेण्यात आलं. पण मित्र हो, सदानंद दाते हे आज ज्या वेळेला मुंबईचे पोलीस आयुक्त आपल्या कार्यालयात पोहोचलेत त्यावेळेला सदानंद दाते हे पहलगाममध्ये एन I एचे म्हणजे राष्ट्रीय सुरक्षा जी आपली समिती आहे तिचे ते प्रमुख आहेत आणि ते तिथे पोहोचलेले आहेत पाकिस्तानी अतिरेक्यांनी केलेल्या हल्ल्याच्या तपासाच्या संदर्भात. आता एकोणीसशे एक्क्याण्णवच्या बॅचचे सदानंद दाते यांचा जर आपण अभ्यास केला, त्यांच्या एकूणच व्यक्तिमत्वाचा आणि त्यांच्या कार्यकाळाचा आणि कार्यशैलीचा, तर सदानंद दाते हे पोस्टिंगसाठी काम न करणारे आणि स्वतःच्या करिअरवर किंवा आपल्या कारकिर्दीवर लक्ष केंद्रित करणारे अधिकारी म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. याच्या आधी त्यांनी ज्या पण काही जबाबदाऱ्या पार पाडलेल्या आहेत त्या जबाबदाऱ्यांचा जर आपण विचार केला तर सदानंद दाते सीबीआय मध्ये होते, त्यानंतर ते सी आर पी एफ मध्ये होते, त्याच्यानंतर ते परत महाराष्ट्र पोलीसमध्ये आले आणि इथून आता ते एन I A मध्ये गेले. ते ए टी एसचे पण प्रमुख होते. हे तेच सदानंद दाते आहेत ज्या वेळेला मुंबईवर दहशतवादी हल्ला झाला सव्वीस अकराचा, त्यावेळेला पाकिस्तानी अतिरेक्यांबरोबर जाबाजपणे लढताना जे अधिकारी जखमी झाले होते आणि ज्या अधिकाऱ्यांनी या पाकिस्तानी अतिरेक्यांच्या बरोबर आपल्या छातीचा कोट करत सामना केला त्याच अधिकाऱ्यांपैकीचे एक आहेत सदानंद दाते. आज ते एन I A मध्ये आहेत. आता सदानंद दातेंचं नाव कुठून चर्चेत आलं ते मी आपल्याला सांगतो. पाच महिन्यांपूर्वी सदानंद दाते महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना भेटले होते आणि त्यावेळेला ते एन I एच्या कामासंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटले आणि तिथून ही सगळी चर्चा सुरू झाली की दाते मुंबईत येणार. तर दाते हे तसे अधिकारी नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्र मी आपल्याला सांगतो, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या बरोबर अत्यंत स्नेहपूर्ण संबंध असलेले, अमित शहा यांच्या विश्वासातले अधिकारी म्हणून दाते यांचं नाव घेतलं जातं. आणि त्यामुळे केंद्रीय गृहमंत्र्यांना नेमकं काय अभि अपेक्षित आहे, काय अभिप्रेत आहे हे नीट माहीत असलेला अधिकारी म्हणजे सदानंद दाते. आणि त्यामुळे सदानंद दाते यांचं नाव काही माध्यमांनी चालवलं, त्याची चर्चा जोरदाररित्या झाली. त्यामुळे आपल्याला असं वाटतंय की दाते येऊ शकले नाहीत आणि दातेंना येऊ दिलं गेलं नाही, तर तसं काही कारण नाहीये. आता जी गोष्ट सांगितली जाते ती काय सांगितली जाते की हे जे कॅडर आहे बघा, मुंबई, ठाणे, पुणे आणि नागपूर या नॉन कॅडर पोस्ट आहेत आणि कॅडर पोस्ट आणि नॉन कॅडर पोस्ट हे त्याचे दोन प्रकार असतात. आता मुंबई, ठाणे, पुणे आणि नागपूर या पोलीस आयुक्तपदी बसणारा अधिकारी हा ॲडिशनल डायरेक्टर जनरल या पदावरचा अधिकारी असू शकतो. तर ज्या वेळेला इथे असा अधिकारी बसवायचा होता की ज्याची ज्येष्ठता होती, त्यामुळे या मुंबई पोलीस आयुक्त पदाला जे काही श्रेणी त्याची वाढवण्यात आली आणि त्याला डी जी पदाचा दर्जा देण्यात आला, डायरेक्टर जनरल म्हणजे पोलीस महासंचालक पदाचा दर्जा देण्यात आला. तो कधी देण्यात आला तर सात आठ वर्षापूर्वी साधारण, जेव्हा दत्ता पडसळगीकरांना मुंबई पोलीस आयुक्त करायचं होतं, मग त्याच्या पाठोपाठ मग सुबोध जयस्वाल असतील किंवा परमवीर सिंग असतील, त्याचप्रमाणे हेमंत नगराळे असतील, संजय पांडे असतील, हे वरिष्ठ अधिकारी जे होते त्यांना ज्या वेळेला मुंबई पोलीस आयुक्तपदी नेमलं गेलं त्यावेळेला हा निर्णय घेण्यात आला. आता deven bharti जे आहेत ते एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या बॅचचे अधिकारी आहेत आणि मग त्यांना ज्या वेळेला मुंबई पोलीस आयुक्त पदाची सूत्र सोपवायची होती त्यावेळेला पुन्हा याच्या या संदर्भातला निर्णय घेण्यात आला आणि एडीजी रँकचा अधिकारी तिथे बसू शकतो अशा पद्धतीचं एक नोटिफिकेशन काढून deven bharti यांना ती जबाबदारी देण्यात आलेली आहे. आणि मग असं नोटिफिकेशन काढल्यामुळे किंवा असा अध्यादेश अध्यादेश काढल्यामुळे झालंय असं की deven bharti हे नियमामध्ये आणून त्यांना तिथे बसवण्यात आलं. आता बऱ्याच वेळेला कोणत्याही सत्ताधाऱ्यांकडून असं म्हटलं जातं की हा अमुक एका माणसाच्या जवळचा अधिकारी आहे, तो तमुक एका माणसाच्या जवळचा अधिकारी आहे, तर हे खरं आहे. deven bharti हे देवेंद्र फडणवीस यांच्या गुडबुकमधले अधिकारी आहेत. आता जर सध्या स्थितीतल्या सरकारचा जर आपण विचार केला तर deven bharti यांचं एकनाथ शिंदे यांच्याशी फारसं काही सख्य किंवा मिळतं जुळतं नाहीये. आता हा काय फक्त प्रकार फडणवीस आणि शिंदे यांच्या बाबतीत आहे का, तर नाहीये. जेव्हा जेव्हा राज्याच्या प्रमुखपदी शरद पवार होते तर शरद पवारांच्या जवळचे कोण होते, ए एन रॉय होते, राकेश मारिया होते, त्यांनाही ही जबाबदारी देण्यात आली.
मुंबईचा जो पोलीस आयुक्त असतो तो सत्ताधाऱ्यांना आपला माणूस म्हणून ठेवावा लागतो किंवा आपला माणूस म्हणून नेमावा लागतो. त्याच वेळेला काही गोष्टींचा आधारही घेतला जातो, त्यांच्या सेवा ज्येष्ठतेचा आधार घेतला जातो. आता या संदर्भात जेव्हा डीजी पातळीवरचा अधिकारी नियुक्त करायचा आहे त्यावेळेला काय करावं लागतं, सर्वोच्च न्यायालयाने एक निर्णय दिलेला आहे आणि त्या निर्णयानुसार जर आपल्याला डीजी दर्जाचा अधिकारी नेमायचा असेल पोलीस आयुक्तपदी तर तुम्हाला सहा नावं राज्य सरकारला ही यू पी एस सीकडे म्हणजे केंद्रीय लोकसेवा आयोगाकडे पाठवावी लागतात आणि त्या सहा नावांपैकीची तीन नावं त्यासाठी निवृत्तीकरता दोन वर्षाचा कार्यकाळ असायला हवा आणि त्याचप्रमाणे त्याचा जो संपूर्ण सर्व्हिस रेकॉर्ड आहे तो अत्यंत उत्तम असायला हवा, तो अधिकारी डागाळलेला नसावा. अशा पद्धतीचे वेगवेगळे तीन चार निकष लावून यू पी एस सी म्हणजे केंद्रीय लोकसेवा आयोग जो आहे तो राज्य सरकारकडे त्यातले तीन अधिकाऱ्यांची नावं पाठवतो आणि मग राज्य सरकारला त्यातला जो अधिकारी योग्य वाटतो तो अधिकारी मुंबईचा किंवा त्या ठिकाणी पोलीस आयुक्त म्हणून नियुक्त केला जातो. आता deven bharti यांची जी कार्यशैली आहे ती अत्यंत दर्जेदार अधिकाऱ्यासारखी जी कार्यशैली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ॲक्शन मॅन म्हणून त्यांना ओळखलं जातं. आता वेगवेगळ्या वेळेला त्यांनी महत्त्वाच्या जबाबदाऱ्या पार पाडलेल्या आहेत. जर आपण पाहिलं तर deven bharti हे जॉईंट सी पी होते लॉ अँड ऑर्डरचे, त्याचप्रमाणे त्यांनी जी महत्त्वाची पदं किंवा जबाबदाऱ्या केल्या आहेत त्यामध्ये ते अँटी टेररिस्ट स्क्वॉड म्हणजे अतिरेकी विरोधी कक्षाचे पण प्रमुख होते. त्याचप्रमाणे ॲडिशनल कमिशनर म्हणून त्यांनी, अतिरिक्त पोलीस आयुक्त म्हणून त्यांनी गुन्हे विभागाचं काम पाहिलेलं आहे. त्याचप्रमाणे इन्स ते आय जी होते लॉ अँड ऑर्डरचे आणि त्यावेळेला ते पोलीस मुख्यालयामध्ये, राज्याच्या पोलीस मुख्यालयामध्ये बसत होते. जेव्हा उद्धव ठाकरेंचं किंवा महाविकास आघाडीचं सरकार आलं, हा काळ deven bharti यांच्यासाठी अडचणीचा किंवा काहीसा त्रासदायक काळ होता. महाराष्ट्र सिक्युरिटी कॉर्पोरेशनचे मध्ये त्यांना साईड पोस्टिंगला पाठवण्यात आलं होतं आणि deven bharti यांनी काही महत्त्वाची कामं केलेली आहेत की ज्याच्यामध्ये सव्वीस अकराचा जो अतिरेकी हल्ला झाला त्याच्यात मध्ये जी तपास करणारी टीम होती त्या टीमचे जे सदस्य होते त्यांनी आपल्या काही सहकाऱ्यांबरोबर अमेरिकेचा दौरा केला होता आणि या दौ मुंबईवरच्या अतिरेकी दौऱ्या अतिरेकी हल्ल्याच्या संदर्भात जे अमेरिकेमध्ये जे काही गोष्टी घडल्या त्यासाठीचा तपास सुद्धा त्यांनी केलेला होता. त्याचप्रमाणे शीना बोरा हत्याकांडामध्ये त्यांनी महत्त्वाची तपासाची यंत्रणा सांभाळलेली होती. त्याच वेळेला त्यांच्यावर काही शिंतोडे सुद्धा उडाले होते आणि ते अडचणीतही आले होते. संजय पांडे हे जे पोलीस आयुक्त होते त्यांनी सरकारला एक अहवाल दिला होता. त्या अहवालानुसार deven bharti यांचे दाऊद इब्राहिमच्या लोकांशी आणि दाऊद इब्राहिमशी संबंध असल्याचा अहवाल हा संजय पांडे यांनी पोलीस आयुक्त असताना दिलेला होता. हा अहवाल दिल्यानंतर फडणवीस आणि शिंदे या दोघांनीही तो अहवाल फेटाळून लावला आणि deven bharti यांना क्लीन चिट दिली होती. deven bharti हे जरी ॲक्शन मॅन म्हणून माहितीतले अधिकारी असले तरी ते काही संजय पांडे यांच्यासारखे मीडिया स्नेही किंवा प्रसारमाध्यमांमधल्या अनेक मंडळीशी त्यांचे अत्यंत प्रेमाचे आणि जिव्हाळ्याचे संबंध आहेत, पण ते अशा पद्धतीचे नाही आहेत की मी पेज थ्री कल्चर सुरू ठेवणार आहे किंवा पेज थ्री कल्चरवरच माझी भिस्त आहे, असे काही ते अधिकारी नाही आहेत. पण एखादं काम त्यांच्याकडे दिल्यानंतर ते काम कसं फत्ते करायचं हे deven bharti यांना नीट कळतं. आत्ता आज झालंय असं की या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या त्यावेळेला काही अधिकाऱ्यांची नावं चर्चेत होती, म्हणजे मग त्यामध्ये संजय वर्मा असतील किंवा अर्चना त्यागी असतील, प्रशांत बोर्डे असतील, हे अधिकारी जरी ज्येष्ठतेनुसार त्यांचा आपण विचार केला तरी हे जे कॅडर आहे त्या कॅडरची श्रेणी वाढवणं आणि ती श्रेणी कमी करणं हे सरकारच्या हाती आहे. आणि सरकारला शेवटी देवेन भारतीमध्ये जर आपलेपणा दिसत असेल किंवा त्यांची जी कार्यकक्ष कार्यशैली आहे किंवा त्यांची कार्यकक्षा आहे या दोन्हीवर जर सरकार समाधानी असेल तर मग deven bharti यांच्या निवडीच्या बाबतीत जे काही सांगितलं जात आहे हे तितकंसं समाधानी नाही. पण आत्ता ज्यावेळेला deven bharti मुंबईचे प्रमुख झालेले आहेत, बघा इथे कसं आहे, परमवीर सिंग यांनी काय गोष्टी केल्या, जेव्हा त्यांना मुंबई आयुक्तपदी काम करण्याची संधी मिळाली त्यावेळेला त्यांनी क्राईम ब्रांचमध्ये त्यांच्याबरोबर काम केलेल्या सगळ्या लोकांना एकत्र केलं आणि जे काही त्यांनी या संपूर्ण पदाची जी रया होती ती घालवली. कारण क्राईम ब्रँचमध्ये काम करताना तुमची कार्यशैली वेगळी असते, मुंबई पोलीस आयुक्त म्हणून काम करताना तुमची कार्यशैली वेगळी असते. आता विवेक फणसळकर हे मोस्ट डिप्लोमॅटिक कमिशनर म्हणून निवृत्त झाले असं जर म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. कारण काय आहे, यांच्या अर्जा म्हणजे जेव्हा तीस जून दोन हजार बावीसला ते आयुक्त झाले त्यावेळेला त्याच्यावरती सही कोणाची आहे, तर सही आहे उद्धव ठाकरे यांची. विवेक फणसळकर हे त्याआधी ठाण्याला होते आणि मग तिकडून त्यांना मुंबईत आणण्यात आलं, त्यावर सही केली आहे उद्धव ठाकरेंनी, पण उद्धव ठाकरेंनी सही केली म्हणून फडणवीस किंवा शिंदे यांनी त्यांना लगोलग उचललं नाही, त्यांना त्यांचं काम करू दिलं. पण त्याच वेळेला फणसळकर एका तासामध्ये शरद पवारांचाही फोन घेत होते, संजय राऊतांनाही अटेंड करत होते, त्याचबरोबरीने devendra fadnavis यांनाही एस बॉस करत होते आणि एकनाथ शिंदे यांच्याशी अधिक जिव्हाळ्यानं वागत असताना राज ठाकरे यांनाही एक तटस्थपणाची भावना बनवून देत होते. तर या सगळ्या गोष्टी सांगण्याचं कारण असं आहे की जे परमवीर सिंग यांनी ज्या चुका केल्या त्या deven bharti यांनी करू नये यासाठीचा आपला हा प्रयत्न आहे. कारण मुंबई पोलीस आयुक्त पदाला एक लौकिक आहे, एक त्याची परंपरा आहे आणि एक तटस्थपणाची अ, किनार सुद्धा आहे, ती आता deven bharti यांना सांभाळावी लागणार आहे. कारण deven bharti यांना नियुक्त केल्याबरोबर किंवा त्यांची नेमणूक झाल्याबरोबर काँग्रेसने लाडला अधिकारी नेमला अशी फडणवीस यांच्या या निर्णयावर टीका केलेली आहे. आता ही टीका नकारात्मक घेऊन त्या सूड भावनेनं काम करण्यापेक्षा deven bharti यांना मुंबईची कायदा आणि सुव्यवस्था अधिक चोख ठेवण्याची जबाबदारी पार पाडावी लागणार आहे. याचं कारण असं आहे, पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर आणि देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईवर अतिरेक्यांचं लक्ष नसेल असं म्हणणं म्हणजे खुळेपणाचं आहे. आणि त्यामुळे deven bharti यांनी आता आपल्या सहकाऱ्यांना विश्वासात घेऊन हे शहर आणि हे राज्य अधिक कसं सुरक्षित आणि सुस्थितीत राहील यासाठी आपल्या खाकीचा वापर करावा लागणार आहे. तो करत असताना सगळ्यांना विश्वासात घेणं ही deven bharti यांच्यासाठी एक तारेवरची कसरत असणार आहे. कारण deven bharti यांच्याबद्दलचे अनेक ग्रह करून देण्यात आलेले आहेत. ते ग्रह कसे पूर्वग्रह दूषित आहेत हे ठरवण्याची सगळ्यात मोठी जबाबदारी ही देवेन भारतींवर आहे. ते आता काय करतायत येणाऱ्या काळामध्ये हे आपल्याला कळणार आहे. पण इतक्या महत्त्वाच्या पदावर संधी मिळाल्यानंतर त्या संधीचं सोनं deven bharti करतील असं समजायला खूप मोठा वाव आहे. कारण या आधीची त्यांची जर आपण पदं पाहिली आणि त्यांच्या जबाबदाऱ्या पाहिल्या तर ते याही जबाबदारीला न्याय देतील असं आशादायक चित्र आपण या महाराष्ट्र दिनाच्या दिवशी किंवा जर असं आपण एक महाराष्ट्र दिनाच्या दिवशी असं जर आपण एक चांगला संकल्प मनी बाळगला तर मला असं वाटतंय की मुंबई पोलीस हे अधिक दर्जेदार काम करू शकतील आणि जे फणसळकरांनी केलं ते भारती पुढे घेऊन जाऊ शकतील. बघायचंय येणाऱ्या काळात नेमकं त्यांना यातलं काय काय जमतंय. धन्यवाद मित्र हो. असेच काही महत्त्वाचे आणि लक्षवेधी व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.